कोविडनंतर असं आपण पाहतोय की जिममध्ये जाणारे लोक, ॲथलेट्स किंवा स्पोर्ट्स पर्सन्स, इव्हन डॉक्टर्ससुद्धा सडनली कोलॅप्स होताना आढळत आहेत.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
मग हे नेमकं का होतंय? हृदयविकार का होतोय? त्याची बरीचशी कारणं आहेत. काही लोक म्हणतायत की कोविडच्या लसीचे जे साईड इफेक्ट्स आहेत की त्याच्यामुळे लिव्हरचे डिसीज डेव्हलप होत आहेत किंवा डायबिटीज डेव्हलप होत आहेत, पण ते ॲक्च्युली तसं नाही आहे. अजून तेवढा सायंटिफिक डेटा समोर आलेला नाही आहे, त्यामुळे आपण त्या निष्कर्षाप्रत येणं योग्य नाही आहे. पण त्याआधी आपण जाणून घेऊयात की हृदयविकार म्हणजे काय. नमस्कार, मी डॉक्टर गणेश आव्हाड, लोटस क्लिनिकच्या माध्यमातून आपणाला हृदयविकार आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना कशा कराव्यात याच्याविषयी मार्गदर्शन करणार आहे. हृदयविकार समजण्यापूर्वी आपण हृदयाची संरचना कशी असते आणि त्याचा रक्तपुरवठा कसा होतो, कोणत्या रक्तवाहिनीमार्फत होतो ते आधी समजावून घेऊयात. हृदयाला स्वतःला रक्तपुरवठा करणारी वाहिनी की ज्याला कोरोनरी आर्टरी जसं म्हणतात आणि ज्याचे दोन भाग होतात, एक लेफ्ट कोरोनरी आर्टरी आणि राईट कोरोनरी आर्टरी, की ज्याच्यामध्ये जर अडथळा निर्माण झाला मग तो कोलेस्ट्रॉलचा असेल किंवा प्लॅक असेल, म्हणजे जो रक्ताची गुठळी असेल, ज्याच्यामुळे आपल्याला हृदयविकार निर्माण होऊ शकतो. हृदयविकाराच्या धोक्याची पातळी हे आपल्या हृदयाच्या मसल्सला डॅमेज किती झालाय किंवा तिथे किती दुखापत झाली आहे त्याच्यावर ठरलं जातं. हृदयविकार नेमका का होतो? जे लोक धूम्रपान म्हणजे स्मोकिंग करतात, ज्यांचं कोलेस्ट्रॉल हाय लेवलचं राहतं, ज्यांचा स्ट्रेस फॅक्टर हाय लेवलला आहे, त्यानंतर ज्या पेशंटमध्ये लठ्ठपणा आहे पण ज्यांच्या लोकांच्या मध्ये सेंट्रल ओबेसिटी किंवा पोटाचा घेर हा जास्त असणं की ज्याच्यामुळे हृदयविकार होण्याची शक्यता अधिक बळावली जाते. हृदयविकाराची नेमकी लक्षणं काय आहेत की छातीच्या मध्यभागी अतिशय तीव्र स्वरूपात वेदना जाणवते. ती वेदना मानेभोवती किंवा डाव्या हातामध्ये सुद्धा येऊ शकते. त्याला स्टर्नम पासून रेडिएट होणारं पेन असं म्हणतात. पेशंटला दरदरून घाम येतो, मळमळ होऊ शकते किंवा चक्कर सुद्धा येऊ शकते. काही पेशंट पूर्णपणे पांढरे पडतात की ज्याच्यामुळे पेशंटमध्ये ब्लड प्रेशर सडनली डाऊन येतो आणि मृत्यू संभवतो. आता हृदयरोगी आपल्याला ओळखायचा असेल तर नेमक्या कोणत्या तपासण्या केल्या जातात? तर त्याच्यामध्ये बेसिक इलेक्ट्रोकार्डिओग्राम केला जातो. तो डॉक्टर तुमचं ब्लड प्रेशर पहिल्यांदा मोजतो आणि नंतर इलेक्ट्रोकार्डिओग्राम करतो, चेस्ट ऑस्कल्ट करतो. त्याच्यानंतर काही जे एन्झाईम्स किंवा कार्डियाक बायोमार्कर्स जसं की ट्रॉप टी आणि ट्रॉप आय किंवा क्रिएटिनिन कायनेज नावाचं बायोमार्कर ते तपासलं जातं. मग असा पेशंट आपल्याला जर समोर दिसला तर नेमके प्रथमोपचार कसे करावे? तर त्या पेशंटनी जर समजा घट्ट कपडे घातले असतील तर ते पहिल्यांदा सैल करावेत. जवळपास जर ऑक्सिजन सिलेंडर असेल तर त्या पेशंटला ऑक्सिजन नाकाद्वारे देण्यात यावा. नायट्रोग्लिसरीन किंवा सॉर्बिट्रेटची गोळी जिभेखाली ठेवावी. पेशंटला जर आपण ॲस्पिरिन 300 मिलीग्रॅम, क्लोपिडोग्रेल 300 मिलीग्रॅम असा 600 मिलीग्रॅमचा जर लोडिंग डोस दिला तर पेशंट हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत नक्कीच वाचू शकतो. आणि हे गोल्डन अवर्स हृदयविकार असणाऱ्या लोकांसाठी खूप महत्त्वाचे असतात. हृदयविकारापासून आपल्याला जर प्रतिबंध मिळवायचा असेल तर आहार, विहार आणि व्यसनं आपल्याला टाळली गेली पाहिजेत. आहारामध्ये प्रोसेस्ड फूड किंवा जंक फूड आपल्याला टाळलं गेलं पाहिजे. हिरव्या पालेभाज्या आणि ग्रीन सॅलेडचा अंतर्भाव करा. त्याच्यानंतर वेळच्या वेळी जेवण करा. कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, विटॅमिन्स, मिनरल्स यांचा योग्य बॅलन्स साधा. विहारामध्ये दुपारची झोप टाळा की जेणेकरून आपल्याला सेंट्रल ओबेसिटी होणार नाही. दुपारच्या झोपेच्या संदर्भात जर अधिक मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करा. व्यायामामध्ये मसल स्ट्रेंथ वाढवण्यासाठीचे व्यायाम, एरोबिक एक्सरसाइजेस, योगासनं, प्राणायाम आणि स्ट्रेस फ्री लाईफ जगणं हे आपल्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकतं. व्यसनांमध्ये अल्कोहोल आणि स्मोकिंग पूर्णपणे बंद करा की जेणेकरून कोरोनरी आर्टरी डिसीजचा आपल्याला रिस्क फॅक्टर राहणार नाही. तुम्हाला जर अशा जीवनशैली संदर्भातल्या आजारांचे मार्गदर्शन हवं असेल, लठ्ठपणा, डायबेटीस, हृदयविकार, किडनी, तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता, कमेंट करू शकता आणि कन्सल्टेशन हवं असेल तर अपॉइंटमेंट बुक करू शकता.